गौरव रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. mahashivratri special उपवासाचे थालीपीठ करणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. एक वाटी साबुदाणा भाजून घ्या. चांगला खालीवरी करून भाजून घ्या. भाजून झाल्यानंतर काढून घ्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या. त्यानंतर त्यात 2 मिरच्या टाका आणि झाकण लावून बारीक दळून घ्या. अशा प्रकारे एका ताटामध्ये काढून घ्या. त्यानंतर उकडलेले बटाटे खिसून घ्या. बटाटे खिसून झाल्यानंतर मीठ टाका. त्यानंतर जसे आपण पीठ मळतो त्या प्रकारे मळून घ्या. अशा प्रकारे मळून घ्या. त्यानंतर गोळे करून, गोल गोल गोळे करून थालीपीठ करून घ्या गोल आकाराचे. अशा प्रकारे गोल करून घ्या. त्यानंतर तव्याला तेल लावून घ्या. तवा गरम झाल्यानंतर त्यावर थालीपीठ टाकून घ्या. एक बाजू झाल्यानंतर त्याला पलटी करा. अशा प्रकारे चांगला खालीवर करून भाजून घ्या.
थालीपीठ भाजून झालेलं आहे. पहा किती छान झाले आहे. अशा प्रकारे दुसराही करून घ्या. तव्याला तेल लावून थालीपीठ टाकून घ्या. चांगलं दोन्ही बाजूने भाजू द्या. अशा प्रकारे थालीपीठ झाल्यावर प्लेटमध्ये काढून घ्या आणि दह्यासोबत खायला घ्या. थालीपीठ तयार आहे. चॅनल सबस्क्राईब करा.